नमस्कार मित्रांनो, मी अर्चना, मराठी ज्ञान या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उलट सुलट अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. यामध्ये आपल्याला एखाद्या शब्दाची सर्व अक्षरे उलट सुलट क्रमाने दिलेली असतात, तर ती अक्षरे किंवा तो अक्षरगट जुळवून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा असतो. तर चला आपण पाहूया. तर पहिलं अक्षर आहेत श ध औ. तर याच्यापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. वेळ सुरू होत आहे तुमची आत्ता.
Three, two, one.
शब्द आहे औषध. पुढील अक्षरगट आहे आणि वेळ सुरू होत आहे तुमची आता. तर अर्थपूर्ण शब्द आहे कासव. अक्षर आहे ता री तू.
Three, two, one.
अर्थपूर्ण शब्द आहे तुतारी. पुढचं अक्षर आहे र तो ना.
Three, two, one.
अक्षर आहे तोरणा. पुढचं अक्षर आहे सा पी रा.
Three, two, one.
पिसारा. पुढचे अक्षर आहेत गी स त.
Three, two, one.
अर्थपूर्ण अक्षर आहे संगीत. पुढचं अक्षर आहे र क व त.
Three, two, one.
अर्थपूर्ण अक्षर आहे करवत. तर पुढचं अक्षर आहे ल हि मा य.
Three, two, one.
अर्थपूर्ण अक्षर आहे हिमालय. तर पुढचं अक्षर आहे र गै ज र ह. वेळ सुरू होत आहे तुमची. अर्थपूर्ण शब्द आहे गैरहजर. तर पुढचा शब्द आहे प रु या.
Three, two, one.
अर्थपूर्ण शब्द आहे रुपया. पुढचं अक्षर आहे रु फु पा ल ख. तर वेळ सुरू होत आहे.
Two, one.
आणि अर्थपूर्ण शब्द आहे फुलपाखरू. तर पुढील अक्षर आहे ग प त.
Three, two, one.
अर्थपूर्ण शब्द आहे पतंग. अक्षर आहे र न वा.
Three, two, one.
अर्थपूर्ण शब्द आहे वानर. पुढील अक्षर आहेत ती प न ग.
Three, two, one.
आणि अर्थपूर्ण शब्द आहे गणपती. पुढील अक्षर आहेत क ग ली ड. वेळ सुरू होत आहे तुमची.
One.
आणि अर्थपूर्ण शब्द आहे कलिंगड. पुढील अक्षर आहेत बा भा ती ल र.
Three, two, one.
आणि अर्थपूर्ण शब्द आहे बालभारती. पुढील अक्षर आहेत प का ड.
Three, two, one.
आणि अर्थपूर्ण शब्द आहे कापड. पुढील अक्षर आहेत व ग ळी.
Three, two, one.
आणि अर्थपूर्ण शब्द आहे गवळी. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.